नमस्ते, आज आपण खग्रास चंद्रग्रहणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. दिनांक 7 सप्टेंबर 2025 रविवारी संपूर्ण भारतातून दिसणार आहे, ज्यामुळे खगोलप्रेमी आणि नागरिकांना एक सुंदर खगोलीय घटना पाहण्याची संधी मिळेल. ग्रहणाची वेळ भारतीय प्रमाणवेळेनुसार ग्रहण स्पर्श सुरुवात रात्री 9 वाजून 57 मिनिटे, खग्रास स्थितीची सुरुवात रात्री 11 वाजता, ग्रहण मध्य रात्री 11 वाजून 41 मिनिटे, खग्रास स्थितीची समाप्ती रात्री 12 वाजून 23 मिनिटे 8 सप्टेंबरच्या पहाटे, ग्रहण मोक्ष समाप्ती रात्री 1 वाजून 27 मिनिटे 8 सप्टेंबरच्या पहाटे. एकूण ग्रहण कालावधी सुमारे 3 तास 30 मिनिटे. खग्रास स्थितीची कालावधी सुमारे 1 तास 23 मिनिटे. या खग्रास स्थितीच्या काळात चंद्र पृथ्वीच्या दाट सावलीत आल्यामुळे पूर्णपणे झाकोळला जाईल आणि तांबूस लाल रंगाचा दिसेल. याला ब्लड मून असेही म्हटले जाते. सुतक काळ. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणापूर्वीचा अशुभ काळ म्हणून सुतक पाळले जाते. खग्रास चंद्रग्रहणाचे सुतक ग्रहण सुरू होण्यापूर्वी 9 तास आधी सुरू होते. सुतक काळ सुरुवात दुपारी 12 वाजून 27 मिनिटे 7 सप्टेंबर 2025. सुतक काळ समाप्ती ग्रहण मोक्षानंतर रात्री 1 वाजून 27 मिनिटे 8 सप्टेंबर 2025. सुतक काळात काय करावे आणि काय करू नये? पारंपरिक मान्यतेनुसार सुतक काळात काही नियमांचे पालन केले जाते. काय करावे? या काळात देवपूजा, नामस्मरण, जप आणि ध्यानधारणा करणे शुभ मानले जाते. ग्रहणानंतर स्नान करून शुद्ध व्हावे. काय करू नये? सुतक काळात भोजन करणे, प्रवास करणे, नवीन कार्याची सुरुवात करणे आणि शारीरिक संबंध ठेवणे टाळावे असे मानले जाते. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिकदृष्ट्या चंद्रग्रहण ही एक सामान्य खगोलीय घटना आहे. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, ज्यामुळे चंद्रग्रहण होते. याचा मानवी जीवनावर कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही. हे ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे पूर्णपणे सुरक्षित आहे. दुर्बिणीचा किंवा टेलिस्कोपचा वापर केल्यास हे खगोलीय दृश्य अधिक स्पष्टपणे पाहता येते. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.